नमस्कार, Suvarna Mejwani व्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोशिंबिरीची वडीची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी थोडी वेगळी आहे, कारण यामध्ये मी बिलकुलही बेसन पिठाचा वापर केलेला नाही आहे. आपण ज्याही वेळेस कोशिंबिरीची वडी बनवत असतो त्यामध्ये बेसन हे आपण घालतच असतो आणि थोडंसं तांदळाच्या पिठाचा वापर देखील करत असतो, पण इथे मी बिलकुलही बेसन पिठाचा वापर केलेला नाही आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी कोशिंबिरीची घेतली होती, मीडियम जुडी होती कोशिंबिरीची, तर ती स्वच्छ धुवून मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तर मी बेसन पिठाच्या ऐवजी इथे तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडासा काळा मसाला, लाल चटणी पावडर, आपली व्हाईटवाली जी तीळ असते ती घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी अजवाईन देखील घेतलेली आहे. ओवा घ्यायच्या आहेत त्या चांगल्यापैकी हातात, दोघा हातामध्ये क्रश करून मग त्या आपण कोशिंबिरीमध्ये इथे घातलेल्या आहेत. आता आपण एकीकडे खलबत्त्यामध्ये जे लसूण टाकलेले होते ते देखील व्यवस्थित ठेचून घेणार आहोत आणि ते देखील आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं जिरं देखील घालणार आहे. जिरं मी तुम्हाला यामध्ये दाखवलेलं नाही आहे, पण तुम्हाला टाकताना नक्की दिसेल. तर जिरं देखील घालायचं आहे, बघू शकता आपण जिरं घालायचं आहे. तुमच्याकडे जर जिऱ्याची पूड असेल, जर तुम्ही जिरं दळलेलं असेल तर ते देखील घालू शकता, कारण भरपूर लोकांना जिरं हे दाताखाली येतं, ते आवडत नाही. तर आपण जे काही इथे मी एक एक चमचा जे काही मसाले काढलेले होते तुम्हाला सांगितले अगोदर, ते मी त्यामध्ये टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे जे तांदळाचं पीठ आहे पहिल्यामध्ये तांदळाचं पीठ टाकत आहे आणि त्यानंतर मग काही ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते टाकत आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आपण टाकलेला आहे तो आपण म्हणजेच चटणी पावडर, गरम मसाला, जे काही आपण जिन्नस टाकलेलं आहे ते सगळं काही एकजीव व्हायला पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपण याचा घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. खूपच लोकांना कोशिंबिरीची वडी खूपच आवडते, पण काय होतं माहिती आहे का, त्यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे कोणाकोणाला बेसन पिठाचा त्रास होतो, कोणाला गॅस होतो, तर कोणाचं पोट फुगतं आणि काही काही वेळेस बेसन पीठ खाऊसं देखील वाटत नाही परत परत. त्यामुळे याच्या ऑप्शन म्हणून मी इथे ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि माझ्या फ्रेंडला देखील खायला दिली, तिलासुद्धा खूपच आवडली. तिला पण विश्वास बसत नव्हता की मी त्यामध्ये बेसन पीठ नाही घातलं आहे म्हणून. सेम टू सेम तशीच लागते जशी आपण कोशिंबिरीची वडी बनवतो बेसन पीठ घालून. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला फीडबॅकमध्ये नक्की कळवा. तर इथे आपण थोडं थोडं पाणी घालत जायचं, एकदमच पहिले पाणी टाकून घ्यायचं नाही आहे किंवा एकदमच सगळं पीठ पहिले टाकून घेतलं मग त्याच्यानंतर कोशिंबीर टाकली, नंतर मग मसाले टाकले ते देखील चालते, पण पाणी अगोदर न टाकता हळूहळू थोडं थोडं लागता लागता टाकायचं आहे आणि किंचित असं थोडंसं पाणी ओलावा थोडं जास्तीचं राहू द्यायचं आहे, कारण ते ज्वारीचं वगैरे म्हणजे ज्वारी आणि तांदळाचं पीठ आहे तर ते पाणी शोषेल म्हणून. आता एकीकडे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती मी जे काही आपण पिठाचा गोळा तयार केलेला आहे कोशिंबिरीचा आणि ज्वारीच्या पिठाचा, तो त्यावरती असं हाताने पसरवून घेत आहे.
जेणेकरून ते व्यवस्थित अशा स्टीम होईल, वाफेल आणि आपल्याला त्याच्या वड्या देखील व्यवस्थित अशा कापता येतील. तर तुमच्या हिशोबाने तुम्ही जर तुम्हाला रोल टाईप ठेवायची तर तसे देखील ठेवू शकता किंवा तुम्हाला असं जर करायचं आहे तर तुम्ही असं देखील करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता इकडे एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. आता आपण हे चाळणीमध्ये पसरवून घेतलेलं आहे. आता मी ही जी चाळणी होती ती एका कढईमध्ये ठेवत आहे आणि वरून एक झाकण झाकून देणार आहे आणि 7 ते 8 मिनटं आपण याला वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून झाल्यानंतर त्याला आपण गार व्हायला ठेवायचं आहे. आता बघू शकता आपण गार देखील झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर मस्तपैकी चाकूने आपण ह्या वड्या कट करून घेत आहोत. आता बघू शकता आपण त्याचं जसं आपण कोशिंबिरीची वडी बनवतो सेम तसाच टेक्स्चर आलेला आहे आणि सेम त्याच पद्धतीने आपल्या या कोशिंबिरीच्या वड्या देखील बनवून तयार झालेल्या आहेत. आपल्या घरातील लहान मुलांना किंवा जे काही एज लोकं असतील, ज्यांची वय झाली असेल त्या लोकांना तुम्ही ही वडी नक्कीच खायला द्या, कारण यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, बिलकुलही गॅस होणार नाही, पोटात देखील असं म्हणजे गडबड होणार नाही, त्रास होणार नाही. खूपच छान लागते ही कोशिंबिरीची वडी, कारण यामध्ये मी बेसन पीठ न घालता ज्वारीचं पीठ वापरलं आहे. तर ज्वारीचं पीठ देखील आपल्या शरीराला खूप छान असतं. तर इथे मी एकीकडे कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती आणि त्यामध्ये मी या वड्या अशा व्यवस्थित अशा फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय न करता एका तव्यावरती तुम्ही 1-2 पळी असं तेल टाकून 1-2 चमचे तेल टाकायचे आणि त्यावरती तुम्हाला या सगळ्या वड्या अशा ठेवून द्यायच्या आहेत. दोघं पाग असे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत, खरपूस भाजून घ्यायचे आहेत ते. तर तुम्ही डीप फ्राय न करता तव्यावर देखील या वड्या अशा शेकून खाऊ शकतात. खूपच छान लागतात, बिलकुलही फरक जाणवला नाही आहे, कारण मी यामध्ये बेसन पीठ नाही घातलं आहे म्हणून. आणि जर का तुम्हाला कुठे बाहेर जायचं आहे किंवा तुम्हाला जर ज्यांना बेसन पीठ आवडत नाही तर तुम्ही त्यांना देखील आवर्जून बनवून खाऊ घालू शकतात. किंवा तुम्ही जर भाजी बनवत असाल तर भाजीमध्ये देखील या वड्यांचा वापर करू शकतात, खूपच छान लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवायला विसरू नका, फीडबॅकमध्ये नक्की कळवा. तर बघू शकता आपण त्याचे टेक्स्चर देखील छान आलेलं आहे, अगदी खरपूस भाजलेले आहेत, आपण तळून घेतलेले आहेत त्यांना, सॉरी. तर तळून झाल्यानंतर त्या बघू शकता आपण त्याच्या टेक्स्चरसुद्धा एकदम छान आलेला आहे. मी बिलकुलही तव्यावर त्या शेकलेल्या नाही आहेत असं. तर तुम्हालाही माझी रेसिपी जर आवडली असेल तर नक्की मला फीडबॅकमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.